आज आपण गौरीपूजनाचा सण साजरा करण्यापाठीमागे असलेली पौराणिक कथा पाहणार आहोत. एकदा दैत्यांनी पृथ्वीवर, स्वर्गावर व मानवजातीवर मोठा अत्याचार सुरू केला. देवता असहाय्य झाल्या. तेव्हा सर्व देवता महादेव पार्वतीजींजवळ गेले आणि मदत मागू लागले. तेव्हा पार्वतीजींनी तीन दिवस उपवास करून गौरी रूप धारण केले. त्यांनी प्रचंड तेज निर्माण केले व त्या तेजातून गणेशाचा जन्म झाला. गणेशाने दैत्यांचा नाश करून देवता व लोकांचे रक्षण केले. तेव्हापासून गौरीपूजनाचा सण साजरा केला जातो. स्त्रिया पार्वतीच्या या गौरी रूपाची पूजा करतात आणि तिच्याकडून सौभाग्य, समृद्धी, संतती व मंगल जीवन मिळावं अशी प्रार्थना करतात. ही कथा आवडली तर हा व्हिडिओ लाईक व शेअर करा. तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.